भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला आणि पोलिसांना त्यांच्यावर मारपीट करून त्यांचा मृत्यू झाला, परंतु पोलीस हे हृदयविकारांचे कारण सांगून असा मृत्यू झाला असे ते सांगत होते. आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे नेहमी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि ते नेहमी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी ते संघर्ष करत आहेत आणि त्यांचा संघर्ष आज कुठेतरी योग्य दिशेने जात आहे. हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठ यांनी आदेश दिला आहे की जे पोलीस असतील त्यांच्यावर एफ आय आर दर्ज करा असे त्यांनी सांगितलेले आहे. वंचितचे आग वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आज ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या धावून गेलेले आहेत आणि त्यांची आई विजयाबाई सूर्यवंशी नेमकं काय म्हणत आहेत आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये.
पहिल्यापासून सोमनाथाचं मयत झाल्यापासून, सोमनाथाचं खून झाल्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांनी पूर्ण काळजी घेतली, पूर्ण लक्ष घातले. स्वतः त्याने पोट घालून कोर्टामध्ये स्वतः लढले आंबेडकर साहेब, म्हणून आज मला न्याय भेटला कोर्टा कोर्टापासून. कोर्टाला पण माझा धन्यवाद आणि साहेबाला पण माझा धन्यवाद. आता ह्याच्या पुढे जे जे गुन्हेगारी आहेत त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हे दाखल करावं आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावं. आणि ते जे जे पोलीस कर्मचारी असू कुणी असू ह्यांना खूप शिक्षा कठोरात कठोर शिक्षा द्यावं. माझी हीच मागणी आहे, माझी हीच मागणी आहे स कोर्टापासून आणि साहेबापासून स सगळ्याला माझं पत्रकार साहेबाला पण माझी विनंती आहे, लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये कोर्ट चालवावा.